राजकारणात सगळ्यात जास्त अवघड गोष्ट कुठली असते? तिकीट मिळवणं? नाही. निवडून येणं? तेही नाही. राजकारणात अवघड असतं आपलं तिकीट कापून ज्या उमेदवाराला तिकीट मिळालंय त्या नेत्याला शुभेच्छा देणं. नुकतीच भाजपनं 20 उमेदवारांची यादी जाहीर केली. तिकीट मिळालेल्या उमेदवारांनी सोशल मीडियावर पक्षश्रेष्ठींचे, कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे आभार मानले. पण इंटरेस्टिंग पोस्ट आणि प्रतिक्रिया होत्या चान्स हुकलेल्या इच्छुक उमेदवारांच्या. एकतर दुसऱ्या उमेदवाराला शुभेच्छा देणं भाग असतं, पक्षनिष्ठा सिद्ध करायची असल्यानं त्या उमेदवारासाठी कामही करायचं असतं. भाजपने 20 जणांची यादी जाहीर केल्यानंतर कुठून कुठल्या इच्छुक उमेदवारांचे पत्ते कट झालेत, कुणाला पुढची 5 वर्षही इच्छुक म्हणून किल्ला लढवावा लागणार आहे, हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता 20 पैकी 20 मतदारसंघात इच्छुकांचे डाव हुकलेत असं नाही. काही मतदारसंघातली नावं जवळपास फिक्सच होती, पण काही मतदारसंघात पत्ते कट झालेली नावं एकापेक्षा जास्त आहेत. ज्यात पहिला नंबर लागतो पुणे लोकसभा मतदारसंघातून 3 नावांचा. पुण्यातून उमेदवारी मिळण्याची चर्चा कुणाची झाली तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. पण या फक्त चर्चाच ठरल्या. पुण्यात भाजपकडून खरे इच्छुक होते मुरलीधर मोहोळ, jagdish mulik आणि सुनील देवधर. मोहोळ यांची फिल्डिंग अगदी 2019च्या विधानसभेपासून सुरू होती. मुळीक यांनी मागच्या वर्षभरात चांगला जोर पकडला होता. त्यांचे फ्लेक्स, कार्यक्रम सगळ्या पुण्यात चर्चेचा विषय ठरले. दुसऱ्या बाजूला मागच्या काही महिन्यात सुनील देवधर यांचे फ्लेक्स पुण्यात दिसले. त्यांच्या कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढली. देवधरांनी निखिल वागळे यांच्या विरोधात केलेल्या ॲट्रॉसिटीची तक्रार देखील चर्चेचा विषय ठरली. मुळीक देवधर यांच्या जोडीनं संजय काकडे यांचं देखील नाव आलं. पण उमेदवारीची माळ मोहोळ यांच्या गळ्यात पडली. त्यांनी पक्षात कुणीही नाराज नाही असं सांगितलं आणि मागच्या काही दिवसात इतर 3 नावं ज्या स्पीडनं आली त्याच्या डबल स्पीडनं मागं पडली. त्यानंतर नाव येतं विधान परिषद आमदार राम शिंदेचं. अहमदनगर दक्षिणमधून भाजपचे सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यात महसूल मंत्री. थोडक्यात सुजय विखेंचा पारडा आधीपासूनच जड असल्याची चर्चा होती. पण या चर्चेला दुसरा अँगल मिळाला एप्रिल 2023 मध्ये. झालं असं की भाजपचे आमदार राम शिंदेंनी आपण नगर दक्षिण मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं. आपण 2014 2019 मध्ये इच्छुक होतो, पण संधी मिळाली नाही. आता मिळाली तर निवडणूक लढवणार, पुढचं वर्षभर जोरदार तयारी करणार असंही सांगितलं. मग जशी तिकीट वाटपाची वेळ जवळ यायला लागली तसं नगर दक्षिण मधून काय होणार याची चर्चा व्हायला लागली. सुजय विखेंचं नाव डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जाऊ लागलं आणि राम शिंदेचं नाव चर्चेत आलं. विधानसभेला हरल्यानंतर पक्षानं विधान परिषद देणं, बारामती लोकसभेची जबाबदारी मिळणं यामुळे शिंदे भाजप हायकमांडचे फेवरेट असल्याच्या चर्चा झाल्या. शिंदेची हॅट्रिक देखील बसली, पण सलग 3दा लोकसभेला संधी हुकण्याची. आता विखे शिंदे संघर्षात शिंदेंना जमवून घ्यावं लागेल, कारण विधानसभेला त्यांची कर्जत जामखेडची जागा प्रतिष्ठेची आहे आणि चुरशीची देखील. पुढचं नाव आहे pritam munde. घरातल्या घरात तिकीट मिळालं असलं तरी पत्ता कटच्या सगळ्यात जास्त बातम्या या बीडला उद्देशूनच होत्या, कारण मागच्या 2 टर्म खासदार असलेल्या प्रीतम मुंडेंना पुन्हा उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. स्वतः पंकजा मुंडेंनी बहिणीला बाजूला करून पुढे जाणार नाही असं सांगितलं होतं, पण तिकीट वाटपात बीडची जागा पंकजा मुंडेंना मिळाली. पंकजा मुंडेंचा संघर्ष संपला असं बोललं जाऊ लागलं, पण दुसऱ्या बाजूला हाच संघर्ष प्रीतम मुंडेंच्या वाट्याला आल्याची चर्चा देखील झाली.
कारण आता प्रीतम मुंडेंसमोर पर्याय उरतो परळी विधानसभेचा, जिथं मंत्री धनंजय मुंडे आमदार आहेत. त्यामुळे जागा अजित पवार गटाला जाईल आणि प्रीतम मुंडेंना पक्ष संघटनेत काम करावं लागेल अशी शक्यता आहे. थोडक्यात पंकजा मुंडे यांच्यावर स्वतः खासदार म्हणून निवडून येण्यासोबतच आपल्या वाटेला आलेला संघर्ष प्रीतम मुंडेंच्या वाट्याला येऊ नये याची सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे, नाहीतर पहिले पाडे 55 होतील असं बोललं जात आहे. त्यानंतर नाव येतं धैर्यशील मोहिते पाटील यांचं. माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी रेस होती रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध विजयसिंह मोहिते पाटील घराणा यांच्यात. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात पूर्ण ताकद लावली. दोनदा मतदारसंघ पिंजून काढला. एका बाजूला लोकांमध्ये दिसणं वाढवलं आणि दुसऱ्या बाजूला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधातल्या नेत्यांची मोठ बांधायचे प्रयत्न सुरू केले. अगदी रणजितसिंह निंबाळकरांचे पारंपरिक विरोधक असलेले आणि सध्या अजित पवार गटात असलेले ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची देखील मोहिते पाटलांसोबत भेट झाली होती. एकत्रित ताकदीचा जोर लक्षात घेऊन माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांचे भावी खासदार म्हणून बॅनर देखील लागले. पण रणजितसिंह निंबाळकरांकडून फार आक्रमकपणे वक्तव्य होत नव्हती. 2019ला मोहिते पाटलांनी निंबाळकरांचं काम केलेलं, त्यामुळे भाकरी फिरण्याची चर्चा होऊ लागली. पण यादीत नाव रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं जाहीर झालं. भावी खासदार म्हणून चर्चेत असणाऱ्या धैर्यशील मोहितेंबद्दल बातम्या आक्रमकतेऐवजी नाराजीमध्ये बदलल्या. सोबतच ही जागा रणजितसिंह निंबाळकरांकडे जाऊ नये म्हणून अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर देखील आग्रही होते. त्यांनी ही जागा मोहिते पाटलांकडे जाणार नसेल तर आपले बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्यासाठी मागितल्याची चर्चा होती. पण अजित पवार गटाला ही जागा मिळाली नाही. थोडक्यात हे दोन्ही डाव फसले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा खासदारकीच्या रिंगणात उतरले. रामराजेंपुढे युती धर्माचा आणि मोहिते पाटलांपुढे 2019 सारखा तिढा टाकून पुढे रावेरमधून पत्ता कट झाला केतकी पाटील यांचा. इथून भाजपनं रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. रक्षा खडसे डेंजर झोनमध्ये असल्याची चर्चा होती. महाविकास आघाडी इथून एकनाथ खडसेंना उमेदवारी देईल असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे भाजप इथून खडसेंच्या घरातला उमेदवार देणं टाळेल, अँटी इन्कम्बन्सीमुळे नव्या चेहऱ्याला संधी मिळेल असं बोललं जाऊ लागलं. अशातच काँग्रेस नेते उल्हास पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गिरीश महाजन यांच्या मध्यस्थीनंच हा प्रवेश घडून आला होता. पाटील यांची कन्या केतकी पाटील यांना इथून उमेदवारी मिळेल अशी चर्चा रंगली. त्यात गिरीश महाजनांनी आपल्या निकटवर्ती उमेदवारांना रिंगणात उतरवून जिंकून आणायचं काम मागच्या दोन्ही लोकसभांमध्ये केलं होतं. त्यामुळे साहजिकच इथून केतकी पाटील यांच्या अपेक्षा वाढल्या, पण पक्षनिष्ठेचं फळ रक्षा खडसे यांना मिळालं आणि ऐन वेळेस भाजपमध्ये प्रवेश करून तिकीट मिळेल हा पाटील कुटुंबाचा अंदाज फसला. पुढचं नाव काका पुतणी लढाईत मागे पडलेल्या राजेंद्र कुमार गावित यांचं. नंदुरबारमधून भाजपनं तिसऱ्यांदा हिना गावित त्यांना उमेदवारी दिली. इथं हिना गावित यांना अंतर्गत विरोध भरपूर होता. त्यांचे काका राजेंद्र कुमार गावित स्वतः लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा होती. त्यांनी उमेदवारीसाठीची मुलाखत देखील दिली होती. त्यात विजयकुमार गावित आणि राजेंद्र कुमार गावित यांच्यात सख्य नसल्याचं बोललं जातं. राजेंद्र कुमार गावित यांना प्रदेश उपाध्यक्षपद, महत्वाच्या जबाबदाऱ्या असं बळही पक्षाकडून मिळालं होतं. त्यामुळे काका पुतणीला बॅकफुटवर ढकलणार अशी चर्चा रंगली.
पण प्रत्यक्षात हिना गावित यांना हॅट्रिकचा चान्स मिळाला. काँग्रेसचे माजी आमदार पद्माकर वळवी यांच्या प्रवेशामुळे हिना गावित यांना मार्ग सोपा झाला आणि राजेंद्र कुमार गावित यांना संधी मिळाली आपली पक्षनिष्ठा सिद्ध करण्याची. पत्ता फक्त भाजपच्या नेत्यांचाच कट झालाय असं नाहीये. शिंदे गटाच्या आविष्कार भुसे यांना देखील एका जागेवर फटका बसलाय. धुळ्यातून भाजपनं सलग तिसऱ्यांदा सुभाष भामरे यांच्यावरच विश्वास दाखवलाय. इथून इच्छुक म्हणून माजी IPS अधिकारी प्रताप दिघावकर यांची चर्चा होती, पण आयात उमेदवारांना संधी देण्याची रिस्क भाजपनं घेतली नाही आणि दिघावकरांचा पत्ता कट झाला. पण महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाजूला मंत्री दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे हे सुद्धा धुळ्यातून इच्छुक होते. धुळ्यात त्यांचे भावी खासदार म्हणून लागलेले फ्लेक्स धुळे आणि नाशिकच्या जागांमध्ये सेना भाजप रिप्लेसमेंट करेल अशी चर्चा होती, पण हे फ्लेक्स उतरवावे लागले आणि चर्चाही फोल ठरल्या, कारण ना मतदारसंघ बदलले आणि ना धुळ्यातून सुभाष भामरेंची उमेदवारी बदलली. त्यानंतरचं नाव माजी खासदार हंसराज अहिर यांचं. हंसराज अहिर हे चंद्रपूरचे 4 टर्मचे खासदार. 2019च्या आधी त्यांनी हॅट्रिक पूर्ण केलेली. 19ला त्यांचा 44,000 पराभव झाला. त्यात भाजप OBC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक जीवतोडे आणि माजी आमदार संजय धोटे या पक्षातल्या अंतर्गत नावांपेक्षा हंसराज अहिर यांचं वजन जास्त असल्याची चर्चा होती. पण भाजपकडून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना इथून उतरवणार अशीही चर्चा झाली. पण स्वतः मुनगंटीवार यांनी आपण तिकीट कापलं जावं यासाठी प्रयत्न करतो असं जाहीरपणे सांगितल्यानं अहिर यांच्या आशा उंचवल्या आणि त्याच रात्री मुनगंटीवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानं मावळल्या देखील. पुढचं नाव उन्मेष पाटील. जळगावमध्ये स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाल्यामुळं उन्मेष पाटलांचा पत्ता कापला गेला. खरं तर 2019 मध्ये ऐनवेळी स्मिता वाघ यांना अर्ज मागे घ्यायला लावून उन्मेष पाटलांना उमेदवारी दिली होती, पण हाच डाव आता उन्मेष पाटील यांच्यावर पलटला. उन्मेष पाटील यांच्याबद्दल असलेली पक्षांतर्गत नाराजी, त्यांचे नेत्यांसोबतचे वाद या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या आणि इथंच स्मिता वाघ यांची पक्षनिष्ठा, तिकीट गेलं तरी न दाखवलेली नाराजी गेम चेंजर ठरली. उन्मेष पाटील यांच्या पुढे आपल्याबद्दलची पक्षांतर्गत नाराजी मिटवण्याचं आणि आमदारकी की संघटना कुठं जबाबदारी मिळते त्याचा अंदाज घेण्याचं आव्हान उभं राहिलंय. उन्मेष पाटील यांच्यासोबतच जळगावमधून उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम यांचीही चर्चा होती. त्यांना दूध जिल्हा संघावर जबाबदारी मिळाली तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला खरा, पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मुंबईत ठाण मांडून बसलेल्या रोहित निकम यांना स्मिता वाघ यांची उमेदवारी जाहीर झाल्यावर लोकसभेची तहान दूध संघावर भागवावी लागली अशी चर्चा आहे. त्यानंतर नाव येतं अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांचं. सावरकर हे विद्यमान भाजप खासदार संजय धोत्रेंचे भाचे. स्वतःच्या आमदारकीच्या निवडणुका असतील किंवा संजय धोत्रेंच्या खासदारकीच्या निवडणुका, सावरकर यांनी मतदारसंघ अनेकदा पिंजून काढला होता. साहजिकच अकोल्यामधून आजारी असलेल्या संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांचं नाव आघाडीवर समजलं जात होतं. स्वतः 3 टर्म आमदार असल्यानं घराणेशाहीचा थेट शिक्काही बसत नव्हता. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी तयारी सुरू केल्याचं बोललं जात होतं. उमेदवारी ही धोत्रेंच्या नातेवाईकांनाच मिळेल अशी ही शक्यता वर्तवण्यात येत होती, जी खरी ठरली. उमेदवारी धोत्रे कुटुंबातच मिळाली, पण भाचे रणधीर सावरकर यांच्याऐवजी त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना. पुढचं नाव येतं माजी खासदार भास्करराव खतगावकर यांचं. खतगावकर हे काँग्रेसच्या तिकिटावर 3 टर्म खासदार म्हणून निवडून आले होते. अशोक चव्हाणांचे नातेवाईक असणाऱ्या खतगावकर यांनी चव्हाणांसोबतच भाजपमध्ये प्रवेश केला होता.
त्यानंतर त्यांच्या सुनबाई मिनल खतगावकर यांची नांदेड लोकसभेसाठी चर्चा सुरू झाली. खतगावकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेटही घेतली होती. त्यात विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांच्यात फारसं सख्य नसल्यानं चव्हाण खतगावकर यांच्या उमेदवारीसाठी जोर लावतील अशी चर्चा होती. मिनल खतगावकर यांनी नायगाव, देगलूर, बिलोली, मुखेड या भागात संपर्क अभियानही सुरू केलं होतं. पण खतगावकर सासरे आणि सून अशोक चव्हाण यांचं वजन कमी पडलं आणि डाव जिंकला तो प्रतापराव चिखलीकर यांनीच. विद्यमान खासदार मनोज कोटक आणि माजी खासदार किरीट सोमय्या या दोघांचा पत्ता मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून कट झाला. कोटक यांना पक्षांतर्गत वादाचा फटका बसला आणि खासदारकीच्या एका टर्मवर समाधान मानावं लागलं. पण किरीट सोमय्या यांना 2019 मध्ये हुकलेली संधी भाजप 2024 ला देईल असं बोललं जात होतं. सोमय्या यांनी महाविकास आघाडी सरकारला कचाट्यात पकडण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. अगदी उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे यांच्यापासून महाविकास आघाडीमधल्या अनेक नेत्यांवर सोमय्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप लावून धरले. या गुजराती बहुल मतदारसंघातून त्यांना आपल्या कष्टाचं फळ मिळेल अशी चर्चा झाली. पण मिहीर कोटेचा यांना मिळालेल्या उमेदवारीनंतर सोमय्या यांचा चान्स हुकल्याचीही चर्चा झाली नाही. भाजपची उमेदवार यादी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात जास्त खळबळ कुठे झाली असेल तर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात, कारण इथून 2 टर्म खासदार असलेल्या गोपाळ शेट्टी यांच्या जागी पियुष गोयल यांना तिकीट मिळालं. मग गोपाळ शेट्टी यांच्या कार्यकर्त्यांनी धरणं आंदोलन केलं. शेट्टी नाराज असल्याचे फोटो व्हायरल झाले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी गोपाळ शेट्टी यांची रात्रीच भेट घेतली आणि शेट्टी यांचा योग्य सन्मान राखू असं आश्वासन देखील दिलं. आता या सन्मानाच्या आश्वासनानंतर शेट्टी यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेलं धरणं आंदोलन देखील मागं झालं आणि नाराजीच्या चर्चा, कार्यकर्त्यांचं आंदोलन ही स्वाभाविक प्रतिक्रिया असल्याचं गोपाळ शेट्टींनी सांगितलं. आता प्रचाराला सुरुवात होण्याआधी तिकीट मिळालेल्या उमेदवारांचं काम पक्षात कोणतीही नाराजी नाही, जनतेचे आणि हायकमांडचे आभार एवढं बोलून भागू शकतं, पण नाराज उमेदवारांना आपली नाराजी लपवून सगळं काही निवांत असल्याचं दाखवावं लागेल. पक्षानं दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जोर लावावा लागेल, कारण त्यांच्यासाठी विषय फक्त नाराजीचा नाही तर पुढच्या निवडणुकीत तिकिटासाठी फिल्डिंग लावण्याचा देखील आहे. तुम्हाला काय वाटतं, पत्ता कट झालेले हे इच्छुक नेमके काय भूमिका घेतील आणि त्यांच्या भूमिकेचा कोणाला फटका बसेल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.